पती पत्नीमधील नातं हे प्रेमासोबतच आदर आणि विश्वासाचं असतं. नात्यातील विश्वास संपला तर फक्त प्रेम नाही तर नातंही संपतं. अनेकदा पती पत्नीमधील अविश्वासाची प्रकरणं समोर येतात. सध्या एक व्हिडिओ असाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नवरा बायकोला फसवत असल्याचं दिसत आहे, पण बायकोला फसवण्यासाठी मोठी किंमत नवऱ्याला चुकवावी लागत आहे. घरके कलेश या ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. यामध्ये एक महिला तिच्या नवऱ्याला दुसऱ्या महिलेसोबत रंगेहात पकडते. त्यानंतर ती त्याची चांगलीच धुलाई करते. व्हिडिओमध्ये दिसते की एक व्यक्ती एका महिलेसोबत वेळ घालवत असताना त्याची बायको तेथे येते. मोठमोठ्याने आरडाओरड करत ती नवऱ्याला चांगलाच घाम फोडते. व्हिडिओमध्ये दिसते की हॉटेलची रूम उघडलेली आहे. एक व्यक्ती एक स्त्री बेडवर बसलेली दिसते. इतक्यातच व्यक्तीची पत्नी तेथे येते आणि त्याला मारहाण करू लागली. इतरही काही लोक त्या ठिकाणी पोहोचतात. या महिलेनं तिच्या नवऱ्याला चांगला धडा शिकवल्याचं दिसतंय. हा व्हिडिओ घरके कलेश या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. विवाहबाह्य संबंध कलेश, पत्नीने तिच्या पतीला हॉटेलच्या खोलीत इतर महिलेसोबत झोपताना पकडलं, असं या कॅप्शनमध्ये या व्हिडिओला देण्यात आलंय. अठ्ठेचाळीस सेकंदाचा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओशी संबंधित जास्त माहिती देण्यात आलेली नाही, त्यामुळे ही घटना कुठे घडली हे समजू शकले नाही. व्हायरल व्हिडिओला सात लाखाहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत, तर अनेकांनी comment करून आपली प्रतिक्रिया देखील दिली आहे.